श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. गणेशोत्सवानंतरचा मोठा सण म्हणजेच नवरात्रीचा सण. यावर्षी या शारदीय नवरात्रीची सुरुवात सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी होत आहे व सांगता म्हणजे समाप्ती गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमीने म्हणजेच दसऱ्याने होईल. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाते. या शारदीय नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने होती. मग ही घटस्थापना कधी करायची, त्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, घटस्थापनेसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे आणि ही घटस्थापना कशी करावयाची आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व अगोदरच तयारी करणार आहोत, जेणेकरून ऐनवेळी धावपळ होणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावयाचे आहेत हे जर तुम्हाला माहीत नसेल तर या चॅनेलवर नवरात्री दोन हजार पंचवीस नऊ दिवसांचे नऊ रंग हा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्याचबरोबर नऊ संख्या आणि नवरात्र यांचा आध्यात्मिक संबंध काय आहे हेही सांगणारा व्हिडिओ आहे. तसेच नवरात्रीच्या काळात म्हणला जाणारा नवार्ण मंत्राचे महत्त्व सांगणाराही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जर या काळात तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र ऐकायचा असेल तर या सर्व व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपण यावर्षी घटस्थापना कधी करायची ते पाहूया. येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेलाच कलश स्थापना असेही म्हटले जाते. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी प्रतिपदेचा दिवस असल्याने या दिवशी घटस्थापना करून नवरात्रीची सुरुवात करावयाची आहे. हा संपूर्ण दिवस घटस्थापनेसाठी योग्य मानला जातो. तरीही जर तुम्हाला मुहूर्तावर घटस्थापना करायची असेल तर सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत घटस्थापना करू शकता. समजा तुम्हाला काही कारणास्तव या वेळेत घटस्थापना करता नाही आली तर तुम्ही अभिजात मुहूर्तावर म्हणजे सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत घटस्थापना करू शकता. आता आपण पाहणार आहोत घटस्थापनेसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे. तर बघा, पाट किंवा चौरंग, लाल वस्त्र, ताट किंवा तामण, पत्रावळी, शेतातील माती, तिलाच काही भागात वावरी असेही म्हणतात, सात किंवा नऊ प्रकारचे धान्य, मातीचे मडके, त्यालाच घट म्हणतात, नारळ, विड्याची पाने किंवा आंब्याची पाने, पाणी, रांगोळी, फुले, हळदी कुंकू, अगरबत्ती, नऊ दिवस अखंड दिवा लावण्यासाठी दिवा, तेल, कापूस, अगरबत्ती इत्यादी साहित्य जमा करून ठेवा, म्हणजे तुमची धावपळ होणार नाही. देवपूजा करून तुमच्या घरी चालत आलेल्या परंपरेनुसार वेळेत घटस्थापना करा. घटाला पहिल्या दिवशी पानांची माळ घातली जाते. दुसऱ्या दिवसापासून फुलांची माळ घातली जाते. दररोज घटातील मातीवर फुलाने पाणी शिंपडले जाते. खंडेनवमीपर्यंत हे धान्य छानपैकी उगवून येते. खंडेनवमी दिवशी हा घट हलविला जातो व देवपूजा केली जाते. अशा प्रकारे नवरात्रीची सांगता दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या काळात दुर्गामातेची मनापासून पूजा करा. देवीला सुख समृद्धी, धनधान्य, चांगले आरोग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करा. देवी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच देवी चरणी प्रार्थना. तुम्हाला जर नवरात्री दोन हजार पंचवीसमध्ये नऊ दिवसासाठी कोणत्या नऊ माळा घालायच्या आहेत, नऊ दिवस कोणते नैवेद्य दाखवायचे आहेत, नऊ देवींची रूपे कोणती आहेत, हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर नवरात्री दोन हजार पंचवीस नवरंग नऊ माळा नऊ नैवेद्य नऊ रूपे हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.